सर्वत्र निवडणूक आयोगाच्या विरोधात महाविकास आघाडीचे आंदोलन सुरू असून पालघरच्या हुतात्मा चौकात आज शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून महाराष्ट्र सरकारमधील काही मंत्र्यांवर गंभीर आरोप असल्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती सरकारविरोधात नागरिक आणि कार्यकर्त्यांकडून संताप व्यक्त करण्यात आला. आरोप असलेल्या मंत्र्यांचा राजीनाम्याची मागणी करत सरकारचा निषेध करत विरोधात घोषणा देण्यात आल्या. पहा एक रिपोर्ट. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती महानेता माननीय शिवसेना श्रीमान बाळासाहेब ठाकरे असो. अरे आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? अरे ताकद कुणाची?
खेळतात रमी, कुठे विकासाची हमी? कायद्याचे रक्षक बनले भक्षक, आहे कुठे जनतेकडे लक्ष? घरात बॅग पैशाची, सत्ता पन्नास खोक्यांची. बारच्या सावलीत बसलंय कोण? काळ्या धंद्याचे पुढारी दोन. महायुती सरकारमधील भ्रष्ट मंत्र्यांची हकालपट्टी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. काळे धंदे, भ्रष्ट कारभार, सत्ताधारी महाराष्ट्रावर भार. जे बोलतात पन्नास खोक्याला, असले मंत्री हवेत कशाला? खाकेत रुमाल, चेहरा भोळा, बुवाबाजी मंत्र्यांना काढून ठेवा, काढून ठेवा, काढून ठेवा, काढून ठेवा.